सामान मिलेगा।
स्टार्टिंग रेट काय आपल्याकडे?
स्टार्टिंग रेट आपको 2 रुपीज़ के रेट में मिलेगा।
ओके, 2 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे।
हाँ, सिल्वर दोनों कलर है।
250 में ये सब कुछ है, 12 पीस।
हाँ हाँ,
तर कुठचंही घ्या, तुम्हाला 250ला मिळून जाईल एक डझन। त्याच्यानंतर इसके क्या प्राइस है नेट की?
इसका 2 बाय 2 का शीट मिलेगा 80 रुपीज़ में।
80 रुपीज। खूप आहेत बघा, 1 2 3 4।
कलर्स भी हैं। ये भी 150 रुपये का एक लाइन है।
हे पण 150ची एक आहे,
ये भी 150 रुपये का एक लाइन है।
हे पण 150ची एक बघा। ओके, तर हे तुम्ही कस्टमाइज करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता। 250 तुम्हाला जोडी मिळेल। कलर हम बताएंगे वैसा मिल सकता है।
हाँ, फ्लावर्स भी बता सकते हैं आपको, उसमें मिल जाएगा।
ओके ओके, 100 का कौन सा है?
ये देखिए, ये 100 का है।
ओके, तर हे आहे 100 रुपयाचं। त्याला बघा आंब्याची पानं आहेत आणि मोगरा आणि झेंडूची फुलं। आणि हे कितीचं आहे?
ये 300 का है।
ओके, हे 300चं आहे, 350 मध्ये बघा 2 कलर आहेत आणि खाली बेल सुद्धा आहे।
300 रुपये का आएगा 5 लाइन।
300।
हाँ, ये 300 का 5।
ओके, तर हे 300ला मिळणार आहेत 5 लाईन।
हाँ, हो गया। ये देखिए, ये आपको आएगा 200 का जोड़ी।
वाव, हे 200 रुपयाला तुम्हाला जोडी मिळून जाईल।
5 लाइन आपको 80 रुपीज़ में मिलेगा।
ओके, तर 80 रुपयाला तुम्हाला ह्या 5 लाईनी मिळून जातील। याच्यामध्ये पण कलर आहेत ना?
इसमें कलर्स भी आएंगे, डबल कलर चाहिए डबल मिलेंगे। आएगा
ओके, तर हे 3.5 फुटाची लाईन आहे आणि 300 रुपयाला आपल्याला 12 मिळून जातील।
3.5 फुट का एक लाइन है।
तुम्ही गज 400ला 5 आहेत। और उसके आगे वो वाला?
ये वाला 550 का 5 आएगा।
ओके, तर हे 550ला 5। वॉशेबल है ना ये?
हाँ, सब वॉशेबल है।
हाँ, 75।
बंच आएंगे।
इसमें एक में कितने होते हैं?
175 का एक बंच आएगा। ये बंच आता है, इसमें पीसेस नहीं रहते।
175। ओके, 1 है।
ये तोरण के रॉ मटेरियल है।
ओके, मतलब रॉ मटेरियल पे ही लगता है।
रॉ मटेरियल भी मिलते हैं, रेडी चाहिए रेडी भी मिलेगा।
ओके, हां, तर हे सगळ्यात महत्त्वाचं गणपतीचं बॅकग्राऊंड।
ये देखिए, 350 में मिलेगा।
वाव, 350 में इसकी हाईट है
ये 2 रुपये का है।
बघा। तर हे आहे 2 रुपयाचं, जे आपण स्टार्टिंगला बोलतो 2 रुपये, तर इथून स्टार्ट आहे। हे 2 रुपयाला तुम्हाला मिळेल रॉ मटेरियल, जे की तोरण वगैरे। क्या प्राइस आहे एक की?
इसकी ये 3-4 रुपया, 6 रुपया। अगर क्वांटिटी चाहिए तो ये कम भी हो जाए।
ओके, तर
इसमें साइज छोटा बड़ा सब साइज है।
ह्याच्यामध्ये साईज मिळून जाईल।
इसमें कलर्स हैं।
ह्याची काय प्राइस आहे?
ये 550 रुपये का 100 पीस आएगा।
ओके, 550चे 100 पीस। त्याच्यानंतर इकडे बघा, हे सगळं वेगवेगळं लावलं आहे, हे सगळ्या जिप्स आहेत।
देखिए, सब जिप्सी है। ये भी हल्दी ज्वेलरी में यूज होते हैं।
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? राम राम। तर मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। पुन्हा एकदा घेऊन <coughs> पुन्हा एकदा घेऊन आलोय नवीन व्हिडिओ, तो सुद्धा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा। तर आज आपण आलो आहोत थेट मालाडमध्ये, कारण की खूप खूप मी व्हिडिओसुद्धा बघितला आणि खूप ऐकून सुद्धा आहे की मुंबईपेक्षा स्वस्तात मालाडमध्ये मिळतात गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचे Artificial Flowers आणि लागणाऱ्या सगळ्या गोष्टी होलसेलने रिटेलने सगळं काही मिळून जाईल। तर आता मी आलो आहे आशापुरा आर्ट्स आणि क्राफ्टच्या बरोबर दुकानाच्या समोर आहे आणि आपल्याला तिथेच जायचं आहे, व्हिजिट करायचं आहे। तर कसं यायचं ते लगेच सांगतो। मालाड स्टेशनला यायचं आहे। मालाड स्टेशनला आलात की वेस्ट साईडला यायचं आहे, अंधेरी साईडला चालत चालत यायचं आहे आणि आलात की जिथे सिग्नल लागेल तिथून बरोबर राईट मारायचं आहे आणि त्या राईटच्या गल्लीमध्येच हे शॉप आहे। खूप मला तर शोधता शोधता खूप घाम फुटला, तुम्हाला फुटू नये म्हणून मी सगळ्या ॲड्रेस वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकणार आहे। तर आता आपण आतमध्ये जाऊन व्हिजिट करूया आणि बघूया त्याच्याकडून छोट्यात छोटी गोष्ट आणि मोठ्यात मोठी गोष्ट, त्यांची प्राईस वाईज सगळं बघूया। तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, let's go.
नमस्कार।
तुमच्या शॉपचं नाव कसं?
आशापुरा आर्ट।
ओके, आशापुरा आर्ट।
आर्ट
तर आपल्याकडे गणपती डेकोरेशनचं सगळं सामान आलंय।
सारा सामान मिलेगा।
स्टार्टिंग रेट काय आपल्याकडे?
स्टार्टिंग रेट आपको 2 रुपीज़ के रेट में मिलेगा।
ओके, 2 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे।
हाँ,
आणि आपल्याकडे वेगवेगळं नवीन असं काय आलं आपल्याला सगळं बघायचं आहे। सो ओके, तर तुम्ही एक एक करून मला सगळे दाखवा।
ये देखिए ना, सारे वेल है, वेल के वैरायटी है।
ओके, त्यांची प्राइस आणि त्यांची साईज सगळं सांगा एक साथ।
ये सर 6 फुट का लाइन आएगा, ऐसा 12 लाइन आएगा सिर्फ और सिर्फ 250 में।
ओके, 250 में एक डजन।
12 लाइन आएगा। हाँ, 6 फुट का एक लाइन आता है।
ओके, इसमें 2 ही कलर है ना?
नहीं नहीं सर, ये पूरा ग्रीन कलर है और गोल्डन और सिल्वर दोनों कलर है।
250 में ये सब कुछ है, 12 पीस।
हाँ हाँ,
तर कुठचंही घ्या, तुम्हाला 250ला मिळून जाईल एक डझन। त्याच्यानंतर इसके क्या प्राइस है नेट की?
इसका 2 बाई 2 का शीट मिलेगा 80 रुपीज़ में।
80 रुपीज में।
ये 2 बाई 2 का शीट है, 80 रुपीज़ में मिलेगा।
ओके, तर 80 रुपयाला तुम्हाला 2 बाय 2ची शीट मिळून जाईल, फक्त 80। होलसेल रिटेल?
होलसेल भी मिल जाएगा आपको, अगर रिटेल चाहिए तो रिटेल भी मिल जाएगा।
ओके, होलसेल रिटेल दोन्ही मिळून जाणार आहे इकडे। त्याच्यानंतर आता सगळ्या दुकानातले तुमचे आम्हाला इन्फॉर्मेशन द्या, माळा वगैरे सगळंच।
सारा ये देखिए, ये सब डेकोरेशन में ही काम आता है।
याची काय प्राइस आहे?
ये 150 रुपये का एक लाइन है।
150 का एक।
हाँ, इसकी हाइट भी 6 फुट है।
ओके, हाईट क्या है इसकी? ओके, तर 6 फुटाचे आहे आणि 150 रुपयाला तुम्हाला एक मिळेल। ह्याच्यामध्ये कलर खूप आहेत बघा, 1 2 3 4।
कलर्स भी हैं। ये भी 150 रुपये का एक लाइन है।
हे पण 150ची एक आहे,
ये भी 150 रुपये का एक लाइन है।
हे पण 150ची एक, बघा सगळ्या 150ला एक आहे।
ये देखिए 200 का वन लाइन है।
200।
हाँ,
ओके, तर ही 200ची एक आहे, कारण की हा थोडा मोठी फुलं आहे आणि ही थोडी छोटी फुलं आहे, त्याच्यामुळे ही 200ची एक आहे। आणि याच्यामध्ये एकच कलर आहे ना हा,
ये रेड कलर, ये 150 को एक लाइन।
तर ही पण 150ची एक लाईन आहे। त्याच्यानंतर
ये देखिए, ये आएगा
वाव वाव, हे तुम्ही बॅकग्राऊंडसाठी यूज करू शकता, छान आहे। याची काय प्राइस आहे?
150 रुपये का एक लाइन
ओके, ही पण 150ची एक लाईन आहे।
आएगा। अंदर भी हमारे बहुत सारे वैरायटी।
ओके, और ये फ्लॉवर पॉट्स,
ये फ्लावर पॉट देखिए, ये भी यूज होता है। ये गोल्डन सिल्वर 120 का एक स्टिक आएगा, एक स्टिक आएगा।
वाव, ये गोल्डन सिल्वर 120 का एक स्टिक।
ये देखिए ऐसा।
वाव, ये कितने का है?
120।
120 का। ये इसमें से ही है क्या?
हाँ नहीं, ये अलग है, इसका बड़ा स्टिक है।
ओके, ये अलग है। ओके, और वो सनफ्लावर
ये सनफ्लावर भी 250 का है, एक स्टिक का है।
250 का एक, एक में कितने हैं?
एक स्टिक में 2 है और एक छोटे वाले स्टिक में एक में 5 है।
ओके, 150 का है दोन्ही भी।
हाँ भी बन जाएगा, ऐसा बुके बनवाना है। ये 250 का जोड़ी आएगा।
ओके, जोडी।
हाँ जोड़ी 250 का आएगा।
ओके, तर हे तुम्ही कस्टमाइज करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता। 250 तुम्हाला जोडी मिळेल। कलर हम बताएंगे वैसा मिल सकता है।
हाँ फ्लावर्स भी बता सकते हैं आप, कौन सा फ्लावर्स आपको चूज करना
ओके ओके, जसं तुम्हाला फूल हवं असेल किंवा तसं जसं तुम्हाला कलर हवा असेल तुम्ही सांगू शकता आणि कस्टमाइज करून घेऊ शकता।
है। ये देखिए सब लड़ी है,
ओके, तर इकडे सगळ्या लटकन वगैरे बघू शकता। माळा, ह्यांची प्राइस विचारूया। ह्यांची कशी प्राइस?
तोरण है।
तोरण की प्राइस काय है?
तोरण के स्टार्टिंग रेंज आपको हमारे पास 100 से स्टार्टिंग रेंज में मिल जाएगा।
ओके, 100 का कौन सा है?
ये देखिए, ये 100 का है,
ओके, तर हे आहे 100 रुपयाचं। त्याला बघा आंब्याची पानं आहेत आणि मोगरा आणि झेंडूची फुलं। आणि हे कितीचं आहे?
ये 300 का है, ये 250 का है, और ये भी 250 का है, ये भी 250 का है, ये 200 का है,
ओके, हे 300चं आहे। हे 250, ते पण 250, ते 300चं आहे।
200।
ओके, 200।
हाँ
ओके, तर ते 200चं आहे। त्याच्यानंतर हे,
ये देखिए, ये 350 का 5 लाइन आएगा।
ओके, तर हे आहे 350ला 5। बघा 350 मध्ये 5 तुम्हाला मिळून जाते। त्याची हाईट किती आहे?
ये 3 फीट का है,
ओके, हे 3 फुटाचं आहे आणि 5 लाईन मिळणार आहे 350 मध्ये। बघा 2 कलर आहेत आणि खाली बेल सुद्धा आहे।
300 रुपये का आएगा 5 लाइन।
300।
हाँ ये 300 का 5।
ओके, तर हे 300ला मिळणार आहेत 5 लाईन।
हाँ हो गया। ये देखिए, ये आपको आएगा 200 का जोड़ी।
वाव, हे 200 रुपयाला तुम्हाला जोडी मिळून जाईल। बघा पूर्ण प्लास्टिकवाला आहे आणि त्याच्यानंतर गोंडे आहेत।
ये 160 का जोड़ी मिलेगा।
ओके, हे 160ला 160ला तुम्हाला जोडी मिळून जाईल। बघा सगळे
और ये देखिए, ये आपको 450 में मिल जाएगा, 5 लाइन।
हे वाला हे, तर हे बघा हे 6 फुटाची लाईन आहे।
हाँ 6 फुट का लाइन है,
450 रुपयाला तुम्हाला पाच लाईन भेटून जातील।
5 लाइन में।
ये पण सेम ना?
हाँ हाँ ये भी सेम है, इसमें कलर्स है येलो, रेड, रानी, पिंक।
हे बघ, इसमें दो ही कलर है या? ओके, या 4-5 कलर आहेत त्याच्यामध्ये। उसके बाद ये ब्लू वाली किसी है?
ये ब्लू वाली आपको 80 रुपीज़ की 5 फुट की एक लाइन है, ऐसा 5 लाइन आपको 80 रुपीज़ में मिलेगा।
ओके, तर 80 रुपयाला तुम्हाला ह्या 5 लाईनी मिळून जातील। याच्यामध्ये पण कलर आहेत ना?
इसमें कलर्स भी आएंगे, डबल कलर चाहिए डबल मिलेंगे, तिरंगा कलर चाहिए तिरंगा कलर मिलेंगे।
ओके, तर आता स्वातंत्र्य दिन येतो त्याच्यासाठी सुद्धा बघा यूज करू शकता। 80 रुपयाला 5 लाईन्स आहेत।
सिंगल, हाँ सिंगल कलर चाहिए single मिलेंगे, डबल चाहिए डबल मिलेंगे।
व्हाईट सुद्धा आहे, single colour, multi colour सगळं मिळून जाईल। हे सर्व 80 आहेत ना?
हाँ पूरा इसका देखिए, इसमें डबल कलर है।
ओके, तर हे सगळं 80चं आहे। त्याच्यामध्ये डबल कलर पण तुम्ही बघू शकता। ओके, तर हे 3.5 फुटाची लाईन आहे आणि 300 रुपयाला आपल्याला 12 मिळून जातील।
3.5 फुट का एक लाइन है।
तुम्ही गजरा म्हणून सुद्धा यूज करू शकता आणि माळ म्हणून सुद्धा यूज करू शकता। बघा याच्यामध्ये कलर 1 2 3 4 6 3 4 कलर आहे त्याच्यामध्ये।
आता अजून आपल्याकडे काय काय आहे ते आपण बघणारच।
ये भी 400-500 के रेंज में सारे आ जाते हैं। फैंसी वाली
ओके, मतलब चारों मिलेगी,
5-5 लाइन हमारे यहाँ पे 5-5 का बंच आता है।
5-5 का बंच।
हाँ, 5-5 का बंच आता है।
ओके, 5-5 जोड्या मिळू शकतात आपल्याला। 450 नाही आहे हे, 400ला बघा, 400ला 5 आहेत।
हाँ हाँ,
और उसके आगे वो वाला?
ये वाला 550 का 5 आएगा।
ओके, तर हे 550ला 5, वॉशेबल आहे ना हे?
हाँ, सब वॉशेबल है। ये भी वॉशेबल है, ये भी वॉशेबल है।
हां, तर हे 550ला 5, हे सब कुछ वॉशेबल है। और इधर इकडे सगळंच रंगीत रंगीत दिसतंय।
अगर आपको ऐसे पट्टे चाहिए तो पट्टे भी मिल जाएंगे। ये देखिए, ये भी 450 का 5 लाइन है।
तर हे बघा, हे पण 450ला 5 लाईन्स आहेत। इथे सगळं हाताने करावं लागतं हे। तर हे सगळ्या 5-5 लाईन तुम्हाला 5-5चा पूर्ण सेट बघायला मिळणार आहे।
ये देखिए, ऐसा पट्टा मिल जाएगा।
वाव। त्याच्यानंतर हे बघा, फोमवर लावलेली फुलं सुद्धा मिळतील।
ये भी कस्टमाइज अगर आपको करवाना है तो कस्टमाइज भी आप करवा सकते हैं। 700 रुपये से स्टार्टिंग रेंज है इसकी।
ओके, 700 पासून स्टार्टिंग रेंज. हाईट काय याची? 6 फीट.
6 फीट।
ओके, हाईट 6 फीट आहे आणि तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता जसं हवं आहे तसं।
हाँ, कस्टमाइज।
तर हे पण इथे तुम्हाला जर फंक्शन असेल, हळदी मेहंदी, तर इथे सगळं कस्टमाइज करून मिळेल।
अगर आपको आपका नाम भी कस्टमाइज करवाना है,
ओके, म्हणजे नाव सुद्धा इथे मिळतंय।
हाँ, नाम भी अपने हिसाब से आप कटिंग करवा सकते हैं।
ओके, प्राइस काय त्याची?
इसकी प्राइस 150 है।
150, म्हणजे 150 रुपयाला तुम्हाला एक मिळून जाईल। तुमचं नाव सुद्धा तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता आणि फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही इथे येऊन ऑर्डर देऊ शकता। ऑर्डर घेऊ शकता ना तुम्ही?
हाँ हाँ, ऑर्डर दे।
ओके, ऑर्डर पण घेतली जाते।
ये भी स्टील।
त्याच्यानंतर वरती सुद्धा बघा खूप वेगवेगळे पॅटर्न्स आहेत आणि तुम्हाला खूप वेगवेगळ्या व्हरायटीज अगदी 2 रुपयापासून तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे।
धवल भाई,
हे वरचं?
वो एक एक ही है ना बंच? ये वाले, ये 175 का एक बंच आएगा।
हाँ, 75। इसमें एक में कितने होते हैं?
175 का एक बंच आएगा। ये बंच आता है, इसमें पीसेस नहीं रहते।
175। ओके, 170चा एक बंच तुम्हाला मिळून जाईल। इथे खूप
ये 250 का है, इसमें पूरा 12 लाइन आएगा।
250। ओके, तर हे 250चं आहे, ह्याच्यामध्ये 12 येणार आहेत आणि ह्याच्यामध्ये एकच बंच येणार आहे। एक 180 होला ना आपने?
हाँ,
180चा एक बंच येणार आहे। ओके, आणि त्याच्यामध्ये कलर पण बघू शकता, पर्पल आहे, त्याच्यानंतर ग्रीन आहे, थोडा ऑफ व्हाईट आहे। और इसका हे सब
ये गणपति डेकोरेशन में यूज होता है। ये भी आपको 200 रुपये के रेंज में मिलेगा, 12 लाइन।
200 में 12। ओके, तर हे 200 रुपयाला तुम्हाला 12 मिळून जाणार आहे। कुठल्याही घ्या, त्याच्यामध्ये 12 पीस असणारच आहेत। ओके
इसमें भी ये तोरण के रॉ मटेरियल है।
ओके, मतलब रॉ मटेरियल भी रहते हैं।
रॉ मटेरियल भी मिलते हैं, रेडी चाहिए रेडी भी मिलेगा।
ओके, तर आपल्याला इथे रॉ मटेरियल पण बघायला मिळेल आणि तुम्हाला रेडी हवे असेल तर रेडी सुद्धा करून घेऊ शकता, कस्टमाइज पण करू शकता।
हाँ हाँ, कस्टमाइज।
ओके, तर जसं हवं तसं तुम्ही बनवून सुद्धा इथून घेऊ शकता। हे काय आहे सगळं रॉ मटेरियल?
हाँ, ये भी जिप्सी है पॉट में रखने के लिए।
ओके, जिप्सी वगैरे सगळं तुम्हाला बघायला मिळेल।
ये देखिए,
वा वा वा, या जिप्सीमध्ये कलर पण असतील ना?
हाँ, कलर पण है।
ओके, तर हे जिप्सी वगैरे आहे, त्याच्यामध्ये कलर वगैरे आहे। तुम्ही गजरा वेणीसाठी पण यूज करू शकता किंवा गणपती बॅकग्राऊंडसाठी पण यूज करू शकता।
आर्टिफिशियल लीव्स है।
वाव, आर्टिफिशियल लिप्स बघा खूप छान। हे केळीचं वगैरे सगळे आहेत। खूप म्हणजे तुम्हाला एकदम आयडिया येईल की तुम्हाला डेकोरेशन कसं करायचं आहे।
हां, तर हे सगळ्यात महत्त्वाचं गणपतीचं बॅकग्राऊंड।
ये देखिए 350 में मिलेगा।
वाव, 350 में इसकी हाइट और साइज?
ये आप कितना भी कर सकते हैं, देखिए बड़े से बड़ा हो जाता है, छोटे से छोटा हो जाता है।
ओके, 350 ना?
हाँ, 350 में मिलेगा।
ओके, तर 350 रुपयाला तुम्हाला हे मिळून जाईल बघा।
ये देखिए तोरण के रॉ मटेरियल है, इसमें साइज मिल जाएंगे बड़ा छोटा।
ओके, तर इथे रॉ मटेरियल बघू शकता।
देखिए ये 2 रुपये का है।
इनकी क्या प्राइस है? बघा, तर हे आहे 2 रुपयाचं, जे आपण स्टार्टिंगला बोलतो 2 रुपये, तर इथून स्टार्ट आहे। हे 2 रुपयाला तुम्हाला मिळेल रॉ मटेरियल, जे की तोरण वगैरे बनवू शकता तुम्ही।
हाँ, ये देखिए फ्लावर्स है, फ्लावर्स में भी हमारे पास 2 रुपये से स्टार्टिंग रेंज है। ये 5 रुपये का है।
ओके, तर हे 5 रुपयाला एक फ्लॉवर आहे।
हाँ, इसमें भी कलर्स है सारे।
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर तुम्हाला बघायला मिळतील।
ऐसे एक्रेलिक के लोटस है।
वाव, ये कितने का है?
ये आपको साइज वाइज प्राइस मिलेगा।
ओके, इसकी क्या प्राइस है?
1.5 इंच से स्टार्टिंग रेंज रहता है। ये 16 रुपये का है, 4 इंच का।
ओके, तर हे 16 रुपयाचं आहे।
ऐसे बैंगल्स मिलते हैं,
तर बांगड्या पण बघू शकता, इथे सगळे रॉ मटेरियल आहे।
बैंगल्स ये देखिए।
तुम्ही ऑर्डर पण घेता का, म्हणजे होम डिलिव्हरीची वगैरे?
हाँ हाँ, होम डिलीवरी नहीं होता है।
ओके
अगर आप कहीं और से ये वीडियो देख रहे हो, बाहर गांव से, आप कुरियर करवा सकते हैं।
ओके
तो आपको हम नंबर दे देंगे, वो नंबर पे व्हाट्सएप आप वीडियो कॉलिंग के थ्रू भी सारा देख सकते हैं। प्रोडक्ट जो देखना है देख के आप ऑर्डर परचेज कर सकते हैं।
ओके, तर तुम्हाला जर तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता। नंबर वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे। ते स्टिक पण आहे बघा, ग्लू स्टिक पण तुम्हाला इथे मिळून, ग्लू गन पण मिळेल।
ये देखिए ये ग्लू स्टिक है, ग्लू गन भी मिलेगा।
गणपती धोतर वगैरे आपल्याला लावायला लागतंय, त्याच्यामुळे बघा।
ये ग्लू गन है, 250 रुपीज़ का है।
कितने का ये? 250। ओके, 250ला तुम्हाला मिळून जाईल बघा। आणि 2 रुपयापासून गोष्टी आहेत। सो मुंबईपेक्षा इथे स्वस्तात मस्त सगळं मिळून जाणार आहे।
ये देखिए ये हल्दी ज्वेलरी बनाने के लिए मोगरा कली है।
ओके, तर ही मोगऱ्याची कळी आहे, ज्या ज्वेलरी बनवतो त्याच्यासाठी आहे।
ये बॉल्स है,
हे कितने का है?
ये 180 का है पैकेट।
180 का पॅकेट है। इसमें कितने होते हैं?
इसमें 100 पीस होते हैं।
ओके, तर इथे याच्यामध्ये 100 आहेत, 180ला तुम्हाला 100 मिळून जाते।
ये देखिए ये 4 रुपये का एक पीस है।
हे 4 रुपयाचं एक आहे।
इसमें भी कलर्स मिल जाएंगे।
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भरपूर मिळून जातील।
देखिए पोलन्स है, पोलन्स आपको 75 रुपीज़ के रेंज में मिलेगा। ये देखिए
वा वा, हे माझी आवडती गोष्ट आहे। याच्यामध्ये खूप कलर तुम्हाला बघायला मिळतील। मी सगळे कलर दाखवतो।
सब कलर्स मिल जाएंगे आपको।
तर बघा याच्यामध्ये किती कलर आहेत बघा। हे सगळे पॅकेट कितने काय आहे?
75 रुपीज़ का,
75 रुपीजचं पॅकेट आहे। याच्यामध्ये गोल्डन पण मिक्स आहे बघा, गोल्डन आणि सिल्वर दोन्ही मिक्स केलं आहे। आणि हे पूर्ण प्लेन आहेत। वा, 75, 170 ना?
75।
ओके, 75चं पॅकेट आहे। ओके, एक ही।
इसकी ये 3-4 रुपया, 6 रुपया। अगर क्वांटिटी चाहिए तो ये कम भी हो जाता है।
ओके, तर हे 2, 3, 4 रुपयापासून मिळून जाईल जर क्वांटिटी 3 रुपया, तर जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलं।
ये 3 रुपया। इसमें कलर्स भी मिल जाएंगे सारे।
ओके, याच्यामध्ये कलर पण तुम्हाला मिळून जाणार आहे।
ओके, और इधर सब कुछ बहुत सगळे फुल फुल दिसत आहे.
देखिए पम्पम है ये हाफ केजी का पैकेट 180 का मिलेगा।
ओके ओके, अर्धा किलोचा पॅकेट आहे, 180ला तुम्हाला मिळेल आणि त्याच्यामध्ये कलर खूप आहेत, जो हवा तो तुम्ही सांगू शकता.
इसमें भी सारे कलर्स मिल जाएंगे।
और ये सब कुछ फ्लॉवर्स है ना ऊपर, डेकोरेशनचे फ्लॉवर्स आहेत.
हाँ, ये सब डेकोरेशन के फ्लावर्स हैं।
इसकी क्या प्राइस है एक पॅकेट की?
इसकी प्राइस है 800 रुपये का 100 पीस मिलेगा। ये रोजेस है।
ओके, 800चे 100 पीस आहेत आणि हवा तो कलर तुम्हाला मिळू शकतो, कलर खूप आहेत.
हाँ, सब कलर।
आणि याची
ये भी 800 रुपये का, इसमें है सारे सैंपल।
ओके, म्हणजे इकडे आहेत ना त्यांचे सगळे सॅम्पल इकडे ठेवलेत, तर याच्यामध्ये तुम्हाला चॉईस करून तुम्ही घेऊ शकता. वाव, हे बघ खूप छान आहे. बस.
ये देखिए सर, ये हल्दी ज्वेलरी के फ्लावर्स हैं।
वा, हे हळदीच्या ज्वेलरी.
ये 144 पीसेस आएंगे सिर्फ और सिर्फ 80 रुपीज़ का।
ओके, 80 रुपयाला तुम्हाला 180 पीस मिळून जातील. हळदीच्या ज्वेलरी वगैरे करता त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता.
हाँ, ये देखिए, ये चंपा है, इसमें साइज छोटा बड़ा सब साइज है, इसमें कलर्स हैं।
वाव, ह्याच्यामध्ये साईज मिळून जाईल. ह्याची काय प्राइस आहे?
ये 550 रुपये का 100 पीस आएगा।
ओके, 550चे 100 पीस तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये साईज आहे आपल्याकडे, कलर पण आहेत, मल्टी कलरमध्ये पण तुम्हाला बघायला मिळतील.
हाँ, साइज भी है, कलर भी है।
बघा सगळं रॉ मटेरियल वगैरे सगळं इथे अवेलेबल आहे.
तो देखिए ग्रासेस है।
बघा वा, ह्याची काय प्राइस आहे पूर्ण पॅकेट?
ये 800 रुपये का केजी मिलेगा।
ओके, 800ला किलो आहे आपल्याकडे.
केजी।
त्याच्यानंतर इकडे बघा हे सगळं वेगवेगळं लावलंय, हे सगळ्या जिप्स आहेत,
देखिए सब जिप्सी है। ये भी हल्दी ज्वेलरी में यूज़ होते हैं। ये फ्लावर्स भी हल्दी ज्वेलरी में यूज़ होते हैं।
त्याच्यामध्ये कलर बघा खूप आहेत. वाव, हे सगळं रॉ मटेरियल आपण बघतोय, डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्ही यूज हे करू शकता.
देखिए इसमें भी कलर्स आ जाएंगे।
बघा
देखिए सब डेकोरेशन के फ्लावर्स हैं। अगर आपको घर बैठे बिजनेस स्टार्ट करना है तो आप वो भी कर सकते हैं, ऐसा कुछ नहीं। ये देखिए बेल्स है।
ओके, मतलब इसकी क्या प्राइस है?
ये 150 का 50 पीस आएगा।
ओके, 150 का 50.
50 पीस आएगा।
ओके.